किती सेकंड का? GRP का गुन्हा. हाँ सर, GRP का वाला नंबर भी रखो यार. एका महिलेला बघत होता म्हणून जॉब विचारला तिच्या पतीने आणि आरोपीने हल्ला केला. काय प्रकारे?
काल रात्री साधारणतः 12:30 वाजेदरम्यान आपल्या कल्याण स्टेशनच्या बाहेर एका दारू पिलेल्या इसमानं एका प्रवाशाला एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण करून त्याला जखमी केलेलं आहे. भांडणाचं कारण असं होतं की फिर्यादी हे स्टेशनच्या बाहेर उभे असताना फिर्यादीच्या मित्राच्या बायकोकडे हा दारू पिणारा इसम पाहत होता. त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि या भांडणाचं पर्यवसान त्या आरोपीनं या दोघांना एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण केलेली, साधी जखम झालेली आहे आणि त्या आरोपीवर आम्ही कलम 324 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक केलेली आहे.
आरोपीचे नाव काय सर? काय फाशी मागणी आहे?
आरोपीचं नाव आहे उमा कांबळे, 42 वर्ष वय आहे, राहणार खडवलीचा आहे.
ओके.